हा हा हा, लाजवाब.
लाजवाब.
बाबा, तुला काय हो? अरे अरे रे रे, अडवलं सगळे.
ती नाही जात आहे. काय माझी
बा- बाबांनी पाणी सांडवलं आणि ते पण सांडवलं.
दोन पेले आण जातो बारक्यात.
बाबा काय थांब, देतो देतो थांब. दिवस फिरतो मी.
मंडळी नमस्कार, मी रोशन पवार तुम्हा सर्वांचं Yesmaharajaच्या या नवीन व्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. पाठीमागे गंप्या आलाय, अनु पण आहे, खेळतायत ते. होय, काय मस्ती चालली आहे? तो बघा गंप्या तिकडे, तो बघा तो बघा तो बघा तो बघा तिकडे अनु आहे, आरू आहे. काय रे, काय खाताय? थांब, आलो आलो तुझ्याकडे, थांब जरा. इथे आधी इथे इथे बघितलं तर मॅडम इकडे सकाळी सकाळीच पॅकिंगला बसलंय ते बघा. प्रॉपर पॅकिंग चालली इकडे. अशी काय ऑर्डर येतात ना, ऑर्डर येतात ना.
हा, येतायत येतायत.
कसं काय आहे?
गंप्या शेठ पण आले, हे बघा गंप्या. अरे ती ताट टाकून कशाला तुझं?
ना बघतो का काय कसं
जा जा, खा जा, खा जा, जा आधी जा, ते थंड होईल, जा. हा तर आता ये, आता शिल्लक आहे की नाही माल?
हाय, थोडाफार आहे. तळलेले गरे आणि आंब्याची साठ ही थोडी कमी झाली, पण काजू आपले खूप अवेलेबल आहेत.
हा म्हणजे काजू वर्षभर मिळू शकतात ना, एवढा स्टॉक केलेला आहे ना.
हां हां,
ओके चला.
तरी देखील ऑर्डर करू शकता अजून पण.
<laughs> लगेच ॲडव्हर्टाईज सुरू झाली इकडे. बरं, मी कामावर जायला निघालोय, त्याच्या आधी म्हटलं पटकन पॅकिंग करून दे माझं आवरेपर्यंत, म्हणजे नाश्ता वगैरे करेपर्यंत म्हटलं पॅक कर, कारण पोस्ट ऑफिसमध्येच कुरिअर करायचं आहे. तर पटकन आधी नाश्ता करतो, नाश्ता करेपर्यंत लगेच पॅक करून दे.
हां, झालं माझं शेवट.
हां ओके ओके. कुठे? अरे गंप्या, माझा कुठे नाश्ता?
तुला देणार नाही, तू उठून देणार नाही.
हा स्वतः सुरुवात केलंस आधी, संपवलंस पण वाटतं. हा संपवलं पण. काय आहे नाश्त्याला?
अं, पिठलं, हा पिठ पिठले आहे आणि चटणी आणि चटणी बघ.
पिठला, पिठला चटणी भाकरी, पिठला चटणी आणि भाकरी. अरे वा, चल मी मी पण जातो खायला. ह्यांचा काय चाललंय इकडे? हा ट्याव ट्याव. होय हे बघ थोडं काय काय सकाळी सकाळीच उठवते. बस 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 बाबू. हे बघ सकाळी सकाळीच ना अनुईला पेपडा वाजून उठवते. होय आरू उठ, बघ ती आली कधी सकाळची. ए ए गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. झाला माझा नाश्ता कुठे आहे? माझा नाश्ता कुठे आहे? किती रे दे. ओके चला, आपला नाश्ता आलेला आहे, पिठला आणि भाकर. पिठला आणि भाकर एक नंबर. gampya कसा आहे? मस्त आहे. gampya पण सांगतोय तिकडून.
तू आतमध्ये जा, भाकरी घे जा, माग जा, त्याच्यावर माग जा, भाकरी घासली तर दे जा. नाही.
gampya झाला खाऊन?
हम्म, झाला.
हम्म.
अजून भाकरी बिकरी?
बस काय नको.
ओके, खय चालला आता आज? आज कामाला कुठे आहेस?
आज तो काम नाही ना आता. संध्याकाळी माहिती जाय जायचं हे झालं सोबत झालं ना कोंबड्या कापात.
ओके थांब मग जरा, मी नाश्ता करतो मग जा. ठीक आहे थांब.
हां.
चला इकडे बाय बाय. अनु आणि टाटा.
तोंडात काय घातलं?
तोंडात काय घातले काढ. अरे टाटा टाटा. अरो टाटा.
काय आहे का?
आई इकडे आहे, चल येतो. हा हा तर चला म्हणजे व्लॉग पुढे संध्याकाळी कंटिन्यू होईल, म्हणजेच की मी कामावरून आल्याच्या नंतर.
हा.
तर म्हटलं होतं संध्याकाळी व्हिडिओ कंटिन्यू करेन, पण आता हा दुसरा दिवस उजाडला आणि दुसऱ्या दिवशी व्हिडिओ पुढे कंटिन्यू होतोय. कारण काल काय झालं, काल कामावरून जरा यायला लेट झालं आणि त्याच्यानंतर मग इतर घरची कामं होती, त्याच्यामुळे मग व्लॉग बनवायला वेळच नाही मिळाला संध्याकाळच्या वेळी. त्याच्यामुळे आता दुसऱ्या दिवशी सकाळी व्लॉग पुढे कंटिन्यू होतोय. तर बाहेर आपल्याकडे कोणतरी आलंय, चला दाखवतो. झाला पान खाऊन?
हम्म.
हा सकाळी सकाळीच पान पाहिजे ना फक्त.
हम्म.
चाय चाय पियालं, चाय पियालं आणि पान खाल्लं.
चहा प्यायलो आणि पान खाल्लं. हम्म. आंघोळ झाली.
ओके. आणि मंडळी इकडे दाखवतो तुम्हाला आपल्याकडे कोण आलंय. अरे अरे वा, ओळखता का तुम्ही यांना?
चिल्ली पिल्ली.
शर्वरी आणि चिनू.
हा
शर्वरीला तुम्ही पाहिलं असाल व्हिडिओ एंड करताना एका व्हिडिओमध्ये, आणि लग्नाच्या व्हिडिओमध्ये डान्स, कांदे पोहेच्या व्हिडिओमध्ये, नंतर लग्नाच्या व्हिडिओमध्ये डान्स करताना पाहिलं असेल.
हा कांदे पोहे, कांदे पोहे.
आणि इकडे आपली चिल्ली पिल्ली येते बघा, अनु आरू.
सगळे. आणू आणू.
आज चार चिल्ली पिल्ली आली तिकडे सकाळी सकाळीच. अरे वा.
हा हा
अय अय इकडे इकडे खेळतात सगळे. आणि यांची माऊ आणि यांची मामी, यांची मामी आरूची आणि अनुची मामी, आणि शर्वरीची आणि चिनूची माऊ.
हा
काय करते? नाश्ता करते. झाला नाश्ता?
नाश्ता झाला आता. मग भात साफ करत होती, आता ती भात करायला लागली.
ओके, म्हणजे जेवणाची तयारी करते.
जेवणाची तयारी.
ओके. तर इकडे पहा स्पेशल काय आहे, गरे.
घरी.
खावा खावा. त्यांच्या मा आ हा माऊने गरे दिले खायला.
Let's go. थंड.
कसं आहे? थंड. अरे फ्रीज मध्ये होते.
फ्रीज मध्ये होते.
कापाय की बरकाय सांग?
कापा बरं काय कापाय कापा.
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 मा
मला कापा बळका काय बोलले मी विसरली.
विसरली.
<laughs> माझे दात
बरका कसा असतो बिळबिळीत आणि कापा कसा असतो कडक.
कापा.
दात दुखला. <laughs> थंड थंड.
दात थंड थंड झाले.
हा फ्रीज मध्ये जस्ट आले, काल होते.
मध्ये जस्ट काढून ठेवलं ना, त्याला एक मिनिटासाठी सेट करायला ठेवायला पाहिजे होता.
हम्म थोड्या वेळ थोड्या वेळाने खा, थोड्या वेळाने, थोड्या वेळाने खावा होय.
नॉट गरम गरम. अनु तुला खायचं? अनु खाते, अनु खा. ती काढून दे, ती काढून दे. दिली.
गफा फणस थोड्या वेळाने खावा, नाहीतर मला नको.
काका तुम्हाला नको.
आता नाश्ता करायचा. तिकडे बघा मिक्सरचा आवाज येतोय, बघून येतो हा नाश्ता काय बनतोय.
कर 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 कर.
नाश्ता म्हणजे नाश्ता तर झालाय, पण जेवण काय बनतंय बघूया. हे का नाश्त्याला घावणे होते, घावणे आणि चहा सर्वांनी खाल्लाय, शर्वरी चिनूने वगैरे. आणि इकडे आता जेवणाची तयारी सुरू होते. काय आज काय स्पेशल?
चिकन.
चिकन. पाहुणे आलेत म्हणून पाहुण्यांना सकाळी घावणे झाले है ना.
मग हो.
सकाळी सकाळीच घावणे झाले, जेव्हा मी उठलोच नव्हतो. <laughs> उठलो नव्हतो म्हणजे उठलो होतो, पण बाकीची तयारी बाकीची तयारी आंघोळ वगैरे करत होतो तेव्हा नाश्ता करून झाला सगळ्यांचा.
उठलेला हा.
आणि आता चिकनसाठी इकडे मिक्सर लावून मस्त वाटप वगैरे काय तयार करते.
आलं लसूण पेस्ट.
आला लसूण पेस्ट, वा चालेल, ठीक आहे, चालू देत. थोडं थोडं मध्ये मध्ये दाखवीन मी तुम्हाला. तर आरोही शर्वरी आणि चिनूला घेऊन तिच्या घरी गेली आहे, तिचं घर दाखवायला. थोड्या वेळाने येतील त्या, तोपर्यंत आपण आज रोहीच्या हातचं चिकन पाहूयात, त्याची रेसिपी पाहूयात. आणि ही इकडे एकटीच झाली आहे बिचारी, एकटीच खेळते पहा कशी. तशी ना ती एकदम गुणी आहे, एकटी जरी असली ना एकटीच खेळत बसते बघा. आता त्यांच्यासोबत पाठवलं असतं हिला, पण तिकडे मस्ती करेल, कुठेतरी पडेल वगैरे, कोण बघणार हिला, म्हणून म्हटलं ही इथेच राहू देत. बघा कशी खेळते, खेळू दे तिला. आपण जरा किचनमध्ये जाऊया. चिकन, चिकनला काय केलंय?
आलं लसूण पेस्ट लावली मगाशी.
हम्म
आलं लसूण पेस्ट लावली.
लावून ठेवली आहे.
हं.
म्हटलं हिरवं हिरवं कसं झालं मध्ये. ओके, गॅस पेट्रोल. आज गॅसवरची रेसिपी आहे, पण आपल्याकडे चूल आहे, पण चुलीवर चूल कधी कधी मध्ये मध्ये चालू असते आपली, म्हणजेच भाकरी वगैरे भाजते ना. सकाळची आई भाकरी भाजते, कधी कधी आईला जेव्हा वेळ नसतो तेव्हा रोही भाकरी भाजते.
वाकड्या तिकडे, वाकड्या तिकडे.
<laughs> हा वाकड्या तिकड्या वाकड्या तिकड्या असं का बोलले ते काही जणांना सम समजेल आता.
घरच्यांना माझ्या समजेल.
हा नाही, पण हळूहळू प्रॅक्टिसने नंतर गोल भाकऱ्या येतील. शिकते ना आई, कारण मुंबईला असताना काय चपात्या ना, मुंबईला असताना चपात्या असायच्या, आता गावी भाकऱ्या बदलायला लागतात, तर हळूहळू प्रॅक्टिसने तिच्या गोल भाकऱ्या येतील.
हम्म.
सुरुवातीला इकडे आता टोप ठेवलाय,
तेल टाकलंय.
तेल टाकलेलं आहे, हे बघा. ओके, नंतर
थोडी हळद,
हळद, नंतर
गरम मसाला,
तू सांगत चल. गरम मसाला,
हा घरचा मसाला,
घरचा मिरचीचा मसाला, मिरची पावडर, हा बाजारी चिकन मसाला.
चिकन मसाला.
तर हिची पद्धत जरा वेगळी दिसते मला करायची. आपले उपाशी मित्रमंडळाचे व्हिडिओ असतात तेव्हा तुम्हाला जरा वेगळं दिसेल. तर म्हटलं आज हिच्या हिच्या पद्धतीचं कसं आहे ते बघूया. आमच्याकडे कसं आपली पोरं कांद्यातलं बनवतात माहिती आहे ना, कांदा कांद्यात कांदा तू बनवतात कसं ते बघितलं असेल ना, कांद्यातलं बनवतात, वाटपाचं कमीच असतं.
कापून की पेस्ट करून?
नंतर हा याच्यात असं केलंय का तू?
मग ह्याच्यात आहे हा कांदा टोमॅटो पेस्ट आहे,
हे काय आहे? ओके, कांदा टोमॅटोची इकडे पेस्ट आहे बघा. वा, ती शिल्लक का ठेवली आहे?
मटण आहे.
<laughs> शिल्लक का ठेवली आहे? पुढचा एक पदार्थ आहे त्यासाठी, अजून एक पदार्थ आहे त्यासाठी, पण तो काही दाखवत नाही बसणार आहे मी.
अजून एक पदार्थ
आता जस्ट चिकन दाखवूया. वा, मस्त ग्रेव्ही झाली आहे ना.
तर थोडा वेळ राहू दे, असंच शिजू दे.
एक एक गोष्ट मी ऑब्झर्व केली आता जस्ट, जेव्हा चुलीवरची रेसिपी दाखवतो ना मी, तेव्हा असं पुढे शूट करायला जायला ना होत नाही, आग असते इकडे अशी.
हम्म, हम्म, हम्म. आग आहे.
एवढ्या एवढ्या जवळून मी आता शूट करतोय, गॅसवर आहे म्हणून, पण चुलीवर ना एवढ्या जवळ जाता येत नाही, कारण आग असते ना, चूल पेटलेली असते आणि आग खूप असते, त्याच्यामुळे लांबून करावं लागतं शूट. पण गॅसवरचा एक फायदा आहे की जवळून तुम्हाला अगदी जवळून आहे बघा, क्लोजअप शॉर्ट्स घेता येतात ते बघा, असं दाखवता येते. हा एक फायदा आहे गॅसचा. पण माहिती आहे बऱ्याच जणांना चुलीवरच्या रेसिपी आवडत असणार, पण आपण चुलीवरची पण कधी कधी मध्ये मध्ये दाखवू तुम्हाला. आता आधी लगेच पटकन आपल्या चिल्ल्या पिल्ल्यांना लगेच द्यायचं आहे करून पटकन, त्याच्यामुळे गॅसवर.
हम्म.
आणि हे काय आहे, चटणी की मग?
नाही, आलं लसूण पेस्ट त्या मटणसाठी.
अच्छा, पण चटणीच वाटते ना, आपली चटणी असते तशी हिरवी.
हा, कारण त्याच्यात कोथिंबीर टाकली आहे ना म्हणून.
हा, कोथिंबीर टाकली आहे, म्हणजे आज झणझणीत होणार आहे तर एकदम.
हा, बघू आता कसं होतं.
हा होणार, पण फायदा काय आहे झणझणीत होऊन? <laughs> मी तर खाणार नाही, हरकत नाही, माझ्यासाठी नाही आजचं. आजचं आहे आहे ना व्हेज, पण मी रस्सा खाऊ शकतो, रस्सा पिऊ शकतो, टेस्ट थोडासा रस्सा टेस्ट करू शकतो मी.
व्हेज व्हेज आहे तुमच्यासाठी, वाटाणे ठेवले. नाही, <laughs> व्हेज मग प्युअर व्हेज.
काय मी मागच्या व्हिडिओमध्ये पण म्हटलंय काय, मी मागच्या माग माग ऐक सांगतो आधी, मागच्या व्हिडिओमध्ये काय म्हटलंय, मी काय व्हेजिटेरियन झालेलो नाही, म्हणजे नॉनव्हेज पूर्ण सोडला असा विषय नाही.
ह्याच्यासोबत काय असणार आहे माहित आहे? हा,
थोडं डॉक्टरने सांगितलंय कमी करायला, त्याच्यामुळे म्हटलं थोडे दिवस थांबू. तर मी जर टेस्ट करायचं असेल तर एक रस्सा घेऊ शकतो. <laughs> कळलं ना?
काही प्रॉब्लेम नाही. थोडंसं.
पण झणझणीत असेल तर रस्सा नाही घेऊ शकत तुम्ही.
हा ठीक आहे, जरासाच घेईन, बघेन. झणझणीत जास्त तिखट असलं तर नाही खाणार. बरं, आता पुढे काय? आता हे किती वेळ द्यायचं असायला?
ह्याला असंच पाच मिनिटं शिजायला कांदा आणि टोमॅटो तो आतला, जसं आपण कांदा आणि टोमॅटो बारीक करून तेलामध्ये परततो ना, तसंच थोडं शिजून घेण्यासाठी.
ओके ओके Okay okay. तू काय सांगत होती मला? काहीतरी सांगत होती.
ह्याच्यासाठी स्पेशल पाहुणे आहेत ना आपल्याकडे आज आलेले, मग काय असेल सांगा चिकन सोबत?
हा, घावणे. मग वडे कुठे आहेत पण?
नाही, घावणे सकाळी झाले, वडे आहेत.
तयारी कुठे आहे वड्याची?
वड्याचं पीठ हे काय
अरे तयारी, अरे बापरे वा, हे बघा वड्याचं पीठ आई ठेवून गेल्या.
आई ठेवून गेल्या. हा,
आईला चिकन वडे आहेत तर.
तुम्हाला माहिती नव्हतं असेल ना?
नाही, खरंच नाही माहित होत. वा मस्त. तर आता कांदा शिजला की झाला.
हा.
ओके, आता ह्याच्यामध्ये चिकन टाकणार. मस्त पेस्ट लावून ठेवलेलं होतं, राहील ना टोपात.
हम्म,
मस्त परतून घ्यायचं ते. अनु बिचारी बाहेर एकटीच आहे, ती माऊस माऊ सोबत आहे, तिच्या माऊ सोबत आहे.
माऊ सोबत असं मस्त लावून घ्यायचं.
हम्म.
आता फक्त पाच मिनिटं असंच वाफेवरती शिजू द्या, त्याच्यानंतर वाटप वगैरे लावलं जाईल, ते दाखवेनच पुढे काय काय.
ओके,
हम्म,
किती मिनिटं झाली?
झाली असतील पाच मिनिटं.
ओके, पाच मिनिटं झाली. आता थोडंसं वाफेवर शिजवलेलं आहे. मीठ चवीनुसार मीठ, वाटप.
वाटप आणि मीठ, वाटप आणि मीठ टाकून घेतलं.
हम्म हम्म वाटप आणि मीठ.
मीठ
वाटप म्हणजे आपल्या गावाकडे आपला जर कुठला पदार्थ असेल त्याच्यात हे कांदा खोबऱ्याचं वाटप, वाटण.
म्हणजे आपल्याला कसं पाहिजे तसं मी करून घेते. आता आमच्या इकडे जास्त करून कसं रस्सा खाणारे असतात ना, पण जरा पातळ आता करून घेते पाणी ओतून.
हा ओके.
आईला वास नाही पण झाला.
हा, बाहेरून ऋतिका म्हणते वास वास म्हणजे सुवास, स्मेल याचा बाहेरपर्यंत आला असं म्हणते. होय, तू आली? आला तुला पण, तुझ्या पण तुझ्या पण नाकात वास गेला की काय?
नाकात गेला.
होय, हा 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 जातो. आणि आता वडे वडे होणार आहेत, तर वडे तुम्हाला दाखवतो लगेच पटकन वडे कसे बनवते ते.
चुलीवरचे वडे.
कुठे बनवणार आहेस?
चुलीवर गॅस खूप जातो माझा.
<laughs> तर ना आमच्याकडे भाकऱ्या, चपाती, वडे असं काय असेल ना आयटम तर आपण चुलीवर करतो ना. बरं ठीक आहे, चला वडे चुलीवर होणार आहेत. आणि काहींना वाटत असेल की व्हिडिओ बनवण्यासाठी चूल आपण चालू केलं, असं नाही.
नाही नाही.
जे व्हिडिओ आपला कधी असतो, पंधरा दिवसातून, दहा दिवसातून किंवा आठवड्याने व्हिडिओ येतो.
हा.
पण रेग्युलर आपलं चूल ही चालूच असते, चुलीवर पण जेवण असतं. गाव आणि गावच्या ठिकाणी गॅस जरी असला तरी गावच्या ठिकाणी चुलीवर जास्त करून चुलीवरच करतात. तसं त्याप्रमाणे हा चुलीवर ते छान पण लागतं.
चुलीवरच मस्त पण लागतं ना.
त्याप्रमाणे आपल्याकडे पण चूल ही चालूच असते. बाहेर आहे, तुम्हाला दाखवतो. चला आता वडे आता आता हे कधी होईल? हे झालं चिकन,
हे झालं, आता तुमचं उसळ फक्त टाकून घेते.
ते काय मी दाखवत नाही.
हा, आणि डायरेक्ट तोपर्यंत चूल पेटवून घेते, म्हणजे तेल तापेल, मग मी डायरेक्ट येईल तिथे.
आता चिकन होईल. ओके, वडे चालेल, ठीक आहे, ओके. तर इकडे वडे बनवायला सुरुवात झालेली आहे. ऋतिका इकडे गोळे करून देते आणि इकडे थापते आदिती, म्हणजेच की रोही. चुलीवरचे वडे.
हो. दिले टाकून.
आजी थांबा.
हा मस्त रे, अरे वा
फुले फुले आणि उडी पण मारले.
मस्त. उडी मारली.
कढईच्या बाहेर आले.
कसा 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 उडी मारली, उडी मारली.
हा
आलात तुम्ही जाऊन बघितलं आरोहीचं?
हो, जाऊन आलो, आंघोळ पण केली.
त्याच्यानंतर आंघोळ पण झाली, फ्रेश पण झाले दोघी जणी. बघा सेम सेम टी शर्ट आहे. टी शर्ट नाही काय बोलतात, काय असेल ते. <laughs>
सँडो आणि शॉर्ट पॅन्ट
ओके ओके. आणि इकडे आमची गोव्याला घेतलेले, अरे वा तेव्हाच.
हे गोव्याला घेतलेले. हा,
आणि काय तारकर्ली, तारकर्ली मालवणला.
तारकर्ली
ओके.
तारकर्ली बीच.
आणि काय करते आहे? चहा पिते आहे.
पाणी आहे तिचं, पाणी आणि कुरकुरे.
पाणी पाणी आणि कुरकुरे.
पाणी टाका.
बरं इकडे वा मस्त दोन वडे झाले पण.
वा, करपलेले
<laughs>
करपलेले नाही.
करपलेले.
करपला.
लक्ष नाही राहत लगेच.
हम्म.
जाऊ काय आला?
कुठे जाऊ बाबू? तुला काय? अरे अरे रे रे, अडवलं सगळे.
ती नाही जात आहे. काय माझ्याकडं
बाबाने पाणी सांडवलं आणि ते पण सांडवलं.
दे.
दे.
दोन पेले आण जातो बारक्यात.
बाबा काय थांब, देतो देतो थांब. दिवस करतो मी. हय बस, हय बस.
अरे वा, इकडे पहा कोकम सरबत.
बस तिथे बस.
म्हणजे ते नाही ग तुला मला जास्त
अरे वा, मजा आहे.
शानी आहे, शानी आहे, शानी आहे.
नको घे.
पप्पांनी इकडे कोकम सरबत बनवलाय.
अजून माझी शानी आहे.
हे घे.
हे ना बाय, अजून शानी आहे.
का काम सर्व
चिअर्स.
थांब थांब, मला येऊ दे, मला येऊ दे.
हा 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 हा, <laughs> चिअर्स.
हाय हाय.
<laughs>
मस्त आहे.
मस्त आहे.
साखर मला भेटली बघ.
तर मस्तपैकी आता इकडे वडे तयार झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही.
हे तुका तुका.
हे पहा, खूप सारे वडे तयार झालेत, अजून काही बाकी आहेत, पण चला आता वडे तर इतक्यात होतील एक पाच दहा मिनिटामध्ये. हा, पाच दहा मिनिटात होतील ना?
होय. हा.
आणि मग आपण मस्त वडे आणि
चिकन खायचं.
जरा gampya जेवायला येतो का बघूया. हॅलो, हा gampya कुठं आहे?
पप्पा घरातच नाही आहे, कामावर कुठे गेला, आलाच नाही, फोन घरात ठेवून गेलाय.
फोन घरात ठेवून गेलाय.
होय रे संगीता.
मग आला तर निरोप दे जरा, यायला सांग खाली.
हा हा सांगतो.
हा ठीक आहे, हा ठीक आहे, बघूया आता gampya आला तर ठीक, नाहीतर मग आता आपण जेवूया.
हा हा.
तर आता आम्ही जेवायला बसलो इकडे, मस्त झणझणीत चिकन.
हे बघ चिकन. माझ्या तोंडाला पाणी सुटतंय.
अरे वा,
असं होतंय कधी खाते आणि कधी काय.
खावा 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 खावा. चला मस्त ताट, शाही ताट.
चला शाही ताट
अरे वा, शाही ताट.
मा
हे बघा, हिचं बघा शाही ताट, सगळ्यांचंच सगळ्यांचंच शाही ताट आहे.
आणि माझं
चला जेवा.
आता लिंबू लास्टला. मामा लिंबूचा पाणी पिणार लास्टला.
अच्छा लिंबू हा चला चला चला, आता जास्त बडबड नको, मस्त छान जेवा.
लिंबूचं पाणी पिणार. लिंबूचं पाणी लास्टला पिणार मी.
हा जेवा जेवा जेवा.
शुभ कामाला वेळ नको करायला.
हा <laughs> चला जेवा
चल लिंबू टाक.
जेवा जेवा सगळ्यांनी.
हा बाकीचा लिंबू आम्ही लास्टला.
ओके ओके ओके, चला जेवा जेवा, पटकन जेवा.
लिंबू सरबत. चल चल.
हम्म. अरे वा,
लाजे चिकन. हा लाजवाब लाज चिकन.
लाजवाब. खा
ते
हारू खा. हाय हाय, गरम आहे गरम आहे,
गरम आहे, टेस्टी आहे.
टेस्टी पण आहे.
गरम नाही आपल्याला स्वाद.
अरे वा. चला आता आपण इकडेच व्हिडिओ संपूया सगळेजण मिळून.
हा
ओके, तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा सबस्क्राईब करा.
Bye bye.